श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज तो श्रावण लागतो आणि श्रावणामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सर्वजण जास्तीत जास्त महादेवाची सेवा करतो. पण महादेवाची सेवा करतो का करतो यामागे आपल्याला कारण माहिती पाहिजे. फक्त आपण जे जुने लोकांनी सांगितले की श्रावणात महादेवाची सेवा करावी, जास्त पुण्य लागतं म्हणून आपण तेवढीच करतो, पण त्याच्या मागचं कारण आपल्याला माहीत नसतं. म्हणून आपण सर्वात पहिले श्रावणात महादेवाची सेवा का करावी आणि का केल्याने काय मिळतं हे आपण बघू. तर श्रावणामध्ये जर महादेवाची सेवा केली तर आपल्याला जास्त पुण्य लागतं. आता पुण्य कसं लागतं की श्रावणामध्ये महादेवाचे जे शिवतत्व असतं ते पृथ्वीवर खूप प्रमाणात उपलब्ध असतं, म्हणजे ते खूप प्रमाणात जास्त प्रमाणात असतं. म्हणून आपण जेव्हा महादेवाची पूजापाठ करतो तर तेव्हा आपल्याला ते शिवतत्व मिळतं, म्हणजेच आपल्याला ते आत्मसात आपल्याला ते मिळतं आणि तेच मिळतं म्हणजेच आपल्याला जास्तीत जास्त पुण्य मिळतं. आणि जेव्हा आपण महिनाभर महादेवाची पूजापाठ करतो तर आपल्याला सर्वांना माहिती की महिनाभर महादेवाची जर आपण जास्तीत जास्त पूजापाठ केले तर महादेव तेवढं आपलं वर्षभर रक्षण करतात. म्हणून काही जुने खाणारे लोकं वगैरे म्हणतात की वर्षभर खा प्या आणि श्रावणात काही नका खाऊ. म्हणजे नॉनव्हेज खाणारे लोकं असतात ते वर्षभर खातात पण श्रावणामध्ये खात नाही आणि श्रावणामध्ये ते खूप देवदेव करतात. त्यांना वाटतं की वर्षभर खाल्लं आणि श्रावणात जर आपण नाही खाल्लं तर आपलं सगळं वर्षाचं पाप धुतलं जातं किंवा आपण वर्षभर पाप करायचं आणि श्रावणामध्ये देवदेव करायचे, आपलं वर्षभराचं पाप धुतलं जातं, अशी त्यांची मान्यता असते. म्हणून ते पण किती खाणारा कट्टर असो तो ना श्रावणामध्ये नॉनव्हेज खात नाही. म्हणून आपण त्याचं कारण असं असतं हे आपण लक्षात घ्यावं की श्रावणामध्ये शिवतत्व ज्या पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं म्हणून आपण जास्तीत जास्त महादेवाची सेवा करायची. आता महादेवाला सर्वात जास्त प्रिय कोणती सेवा आहे हे बघू, कारण की आपल्याला सर्वांना माहिती की महादेवाची सेवा काय काय असते. कोणी कोणी काय करतात, दर सोमवारी महादेवाच्या मंदिरात जातं, महादेवाच्या पिंडीवर पाणी वाहतं, ओम नमः शिवाय म्हणतं आणि म्हणजे काय पूजापाठ करून येऊन जातं. पण आपल्याला हे माहिती पाहिजे की महादेवाला जास्तीत जास्त प्रिय कोणती सेवा आहे, तर महादेवाला जास्तीत जास्त प्रिय रुद्र अभिषेक आहे. नुसता पाणी वाहिल्याने अभिषेक होत नाही, पण तुम्ही पाणी वाहिल्याने काय होतं की महादेवांना आंघोळ घातल्याचं पुण्य लागतं. पण मग तुम्हाला रुद्र अभिषेकाची सेवा जर तुम्ही केली तर महादेवाचं जास्ती पुण्य तुम्हाला लागेल. आणि रुद्र अभिषेक म्हणजेच महादेवाचं जे आवडतं स्तोत्र आहे, आवडतं सेवा आहे, आवडती सेवा आहे. आता रुद्र अभिषेकामुळे काय होतं की आपल्याला आता बघा तुम्ही रुद्राभिषेक म्हणजे एक जवळजवळ एक तासाची सेवा आहे आणि ती फक्त सोमवारी नाही, आपण दर महिना पूर्ण श्रावणात महिनाभर पूर्ण करायची. त्यामुळे आपलं जास्त संरक्षण महादेव करतील. महादेवांकडे काय बरं, जसं ब्रह्माकडे जन्म देण्याचं काम आहे, विष्णूकडे पालनपोषण करण्याचं काम आहे आणि महादेवाकडे आहे जे आपलं नंतरचं म्हणजे मृत्यूचं काम आहे. मृत्यू आपल्याला महादेव देतात. मग आपण जर महिनाभर श्रावणामध्ये जर महादेवाचं सेवा केली तर महादेव आपलं रक्षण करतात, म्हणजे अकाल मृत्यूपासून रक्षण करतात. आपल्या घरामध्ये असे संकट वगैरे येऊ नये त्यापासून रक्षण करतात. त्यानंतर आपल्याला जर आपण खूपच सेवा केली, दरवर्षी खूपच सेवा, जो व्यक्ती दरवर्षी महादेवाची खूपच सेवा करत असेल तर त्याला मृत्यूनंतर शिवलोक मिळत असतं. किंवा रोजही करत असेल तर रोजही खूप महादेवाची सेवा करत असेल, एखादा भक्त असतो रोज खूप महादेवाची सेवा करतो, त्याला शिवलोकात मृत्यूनंतर त्याचा शिवलोकात आत्मा जातो. तर असं मान्यता आहे. म्हणून आपण महादेवाची जास्तीत जास्त ह्या महिन्यामध्ये सेवा करायची. तर आता आपण महादेवाचं रुद्राभिषेक करावा हे सगळ्यात जास्त महत्त्वाची आणि आवडती सेवा आहे. आता आपल्याला रुद्राभिषेक कसा करायचा, काय करायचा आणि त्याच्यामध्ये काय काय वाचायचं हे आपण बघू. सर्वात पहिले आपल्याला पिंड कशी असावी, फक्त पिंड असावी, नंदी नाग नसणारी पिंड असावी. तर आता मी तुम्हाला सर्वात पहिले आपली पिंड हे बघा, आपल्या देवघरात अशी महादेवाची पिंड असावी. बघा, याला नंदी नाग नाही आहे, फक्त पिंड आहे आणि अशीच आपली पिंड देवघरात असावी. पूर्ण व्यवस्थित बघून घ्या, काहीच तिला हे नाही. तर अशी पिंड आपली महादेवाची पिंड आपल्या देवघरात असावी आणि त्या पिंडीचा आपण अभिषेक करायचा. आपण मंदिरात जाऊन करू शकतो, पण मंदिरात आपल्याला एक तास कोणी बसू देणार नाही, बरोबर आहे. मंदिरात जाऊन तुम्ही पूजा रेग्युलर करता तशी करा, पण अभिषेक तुम्ही घरी आपल्या महादेवाच्या पिंडीवर करा. तो कसा करायचा हे आपण बघू. सर्वात प्रथम आपण काय करायचं, स्वामीस्तवन घ्यायचं. सर्वात पहिले आपण महादेवाची पिंड आंघोळ घालायची तिला. त्यानंतर पहिले साध्या पाण्याने आंघोळ घालायची, नंतर पंचामृताने आंघोळ घालायची, नंतर पुन्हा साध्या पाण्याने आंघोळ घालायची आणि मग अभिषेक पात्राखाली ती पिंड ठेवायची आणि अभिषेक पात्रात पाणी घालायचं. समजा आपल्याकडे अभिषेक पात्र नसेल तर आपण चमचा चमच्याने पाणी त्याच्यावर घालायचं पिंडीवर, तर वाचन पूर्ण होईपर्यंत. आता सर्वात पहिले आपण काय वाचायचं हे बघू. सर्वात पहिले आपल्याला स्वामीस्तवन घ्यायचे, त्यानंतर ध्यान मंत्र घ्यायचा, म्हणजे ब्रह्मानंदम परमसुखदम तो ध्यान मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रार्थना घ्यायची. प्रार्थना कोणती, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू ती घ्यायची. त्यानंतर गणपतीचा ध्यान मंत्र घ्यायचा. गणपतीचा ध्यान मंत्र कोणता, वक्रतुंड महाकाय, तो ध्यान मंत्र घ्यायचा. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एकदा घ्यायचं. त्यानंतर शिवध्यान घ्यायचं. आता शिवध्यान कोणतं आहे की ध्याय नित्यमहेश रजतगिरीनम चारुचंद्रावतसम तो जो मंत्र आहे, ते जे ध्यान मंत्र आहे ते घ्यायचं. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र 11 वेळा घ्यायचा. त्यानंतर श्रीसुक्त एक वेळा घ्यायचं. त्यानंतर रामरक्षा एक वेळा घ्यायची. त्यानंतर आपण रुद्राध्यायाला सुरुवात करायची. आता रुद्राध्यायमध्ये पहिले मंत्र आहे, शांती मंत्र घ्यायचा. त्यानंतर नमक चमक घ्यायचं. आता नमक जे आहे, नमकच्या वेळेस आपण अभिषेक करतो, चमकच्या वेळेस अभिषेक करायचा नाही. म्हणजे जर आपण चमच्याने पाणी वाहत असेल तर चमकच्या वेळेस अभिषेक करायचा नाही. चमक हे फलश्रुती आहे, जी रुद्राध्यायची ती फलश्रुती आहे. चमक म्हणून त्यावेळेस पाणी व्हायचं नाही, त्यावेळेस हात जोडून फक्त चमक वाचायचं. त्यानंतर शिवसंकल्प सूक्त घ्यायचं एक वेळेला. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र घ्यायचं. मग शिवगायत्री मंत्र घ्यायचं 11 वेळेला. त्यानंतर संजीवनी मंत्र घ्यायचा एक वेळेला. त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र घ्यायचा 11 वेळेला. आणि त्यानंतर ध्यान मंत्र घ्यायचा, म्हणजे गुह्याती गुह्यगोप्ता तो जो मंत्र ध्यान मंत्र आहे तो घ्यायचा. त्यानंतर शिवकवच घ्यायचं. त्यानंतर शिवमहिमा स्तोत्र घ्यायचं. त्यानंतर कालभैरवाष्टक घ्यायचं. आणि कालभैरवाष्टक झाल्यानंतर आपण ती पिंड आहे त्या कालभैरवाष्टकनंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र घ्यायचा 11 वेळेला. एवढं आपण अभिषेक करताना घ्यायचं. त्यानंतर पिंड आपली बाजूला काढून घ्यायची. एका ते आपण डिश वगैरे आणले असेल तर त्याच्यात काढून घ्यायची आणि ते कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची. देवाचा कपडा घ्यायचा, त्याच्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि एका तामणमध्ये ठेवायची. तामणमध्ये पिंड ठेवा, खाली एक पान रंगीत कपडा म्हणजेच काळा नसेल असं शक्यतो महादेवाचा पिवळा आणि पांढरा कलर आवडत आहे, म्हणून आपण त्यापैकी एक जो असेल तो ठेवायचा आणि त्या कपड्यावरती पिंड ठेवायची. पिंड ठेवल्यानंतर त्याला आपण धूपदीप व्हायचं. त्यानंतर अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू अक्षदा महादेवाच्या जी साळुंक्या असते, आता तुम्हाला दाखवते. जे अक्षदा असते, हळदी कुंकू असतं, हे इथं व्हायचं. हं, हळदी कुंकू इथं व्हायचं, हळदी कुंकू इथं व्हायचं आणि अष्टगंध इथं व्हायचा. ही पार्वती असते आणि हे महादेव असतं, म्हणून आपण इथं हळदी कुंकू इथं वाहणार आणि अक्षदा सॉरी अष्टगंध इथं वाहणार. आपण अशी हळदी कुंकू अक्षदा व्हायचं. त्यानंतर महादेवाला जे आवडतं फूल आहे, गोकर्ण आहे, धोत्रा आहे, त्यापैकी एक जे फूल आपल्याला मिळेल ते फूल व्हायचं. त्यानंतर आपण महादेवाला साखरेचा किंवा तुम्ही जे काय असेल त्याचा नैवेद्य द्यायचा, महादेवाला नैवेद्य द्यायचा. त्यानंतर नैवेद्य दिला की मग आपल्याकडे शिवमूठ असते. प्रत्येक वेळेला शिवमूठ, प्रत्येक सोमवारी शिवमूठ असते. रोज फक्त अभिषेक करायचा, पण प्रत्येक सोमवारी शिवमूठ असते. आता शिवमूठ व्हायची. आता शिवमूठ कशी व्हायची बघा. बऱ्याच वेळाला काय होतं, शिवमूठ वाहताना नुसतंच आपण असं ठेवून देतो, पण तसं नाही करायचं. शिवमूठ ही झाकून द्यावी लागते, म्हणून आपण अशी मूठ धरायची अशी मूठ धरायची. मुठीमध्ये जे असेल धान्य त्या दिवशीचं ते धरायचं. अशी मूठ धरायची आणि महादेवाच्या पिंडीवर अशी महादेवाची पिंड असेल अशी धरायची आणि आपण असं म्हणायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकार रे देवा, असं तीनदा म्हणून मग ती शिवमूठ वाहून द्यायची. पुन्हा म्हणायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकार रे देवा, पुन्हा व्हायची. पुन्हा म्हणायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकार रे देवा, असं तीनदा म्हणून 3 वेळा शिवमूठ व्हायची. अशी आपण शिवमूठ महादेवाला व्हायची. आणि नंतर मग ती शिवमूठ व्हायल्यानंतर आपण बेलपत्र असेल आपल्याकडे, जे बेलपत्र असेल आपल्याकडे 108 बेलपत्र असेल ते 108 नामावली म्हणून आपण 108 बेलपत्र वाहू शकतो, व्हायचे. पण आपल्याकडे जर 108 नसेल उपलब्ध तर आपल्याकडे 1-2 असेल, जेवढे असेल तेवढे. मग आपण काय करायचं, हातात घ्यायचे ते बेलपत्र आणि 108 नामावली म्हणायची, 108 नामावली म्हणायची आणि ते महादेवाच्या पिंडीवर बेल व्हायचं. आणि समजा तुमच्याकडे 108 असेल तर तुम्ही प्रत्येक नावाला एक व्हायचं आणि असं तुम्ही बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर व्हायचं. आता महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र व्हायल्यानंतर प्रार्थना करायची, प्रार्थना म्हणायची, शिवप्रार्थनाची, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो अशी प्रार्थना म्हणून आपण टाळ्या वाजून शिवप्रार्थना म्हणायची. ती 11 वेळाला म्हणायची. त्यानंतर आपण महादेवाचा जय जयकार करायचा, जय जयकार असतो, जय जयकार करायचा आणि नंतर आरती करायची. असे आपले महादेवाचा रुद्राभिषेक असणार आहे. त्याची लिस्ट आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, आपण तिथे बघून घ्या, कारण की सांगून लक्षात राहते नाही राहत. पण आपण असा महादेवाचा अभिषेक करा. महादेवाला सर्वात आणि अति उच्च कोटीची ही सेवा आहे महादेवाची. महादेवाला ती म्हणजे अतिशय उच्च कोटीचा पुण्य पण आपल्याला लागत असतं त्या सेवेतून. आणि महादेवाची खूप आणि खूपच आवडती सेवा आहे, त्याच्यातून महादेव प्रसन्न होतात. तर आता हे रुद्राभिषेकाचं बघा कसं असतं, एक 11 वेळा जर रुद्राभिषेक केला तर लघु रुद्राचा पुण्य लागत असतं. म्हणून आपण जर आपल्याला जसं मिळेल तसं आता ते अभिषेकाचं पण आपण म्हणजे त्या किती केल्यानंतर हे कोणत्या किती अभिषेकाचं पुण्य लागतं तसं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एखादी व्हिडिओ त्याच्यासाठी पण बनवू. म्हणून आपण आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. झालेले सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करू. श्री स्वामी समर्थ. माझी व्हिडिओ आपल्याला आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त महादेवाची सेवा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करू. श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.